आजच्या व्हिडिओमध्ये मी श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास कसा करावा, उपवास केला असेल तर उपवासा दिवशी काय खावे, या उपवासाला भगर चालते का, हा उपवास कधी सोडावा, सकाळी की संध्याकाळी, तसेच सोमवार सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तसं तर श्रावणातले प्रत्येक दिवस महत्त्वाचे आहेत, पण यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. कारण या श्रावणातल्या सोमवारी केलेली पूजा, केलेले व्रत याचे तात्काळ फळ मिळते अशी मान्यता आहे. श्रावणामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारे श्रावण पाळला जातो. काही लोक संपूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतात, तर काही लोक फक्त श्रावण महिन्यातले श्रावणी सोमवारीच उपवास धरतात. खरं तर उपवास हा प्रत्येकाने धरावाच व सिद्धीसही न्यावा, म्हणजे शरीर, मन व आत्मा यांच्या शुद्धीसाठी आणि सिद्धीसाठी उपवास हा महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण कोणतंही व्रत करत असतो त्या दिवशी आपण आपल्या मनाचं सुद्धा व्रत केलं पाहिजे. थोडक्यात कोणाबद्दलही या दिवशी वाईट बोलू नये, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार येऊ नयेत किंवा घरामध्ये वादविवाद, भांडण तंटा असेही करू नये. याचे आचरण आपण उपवासा दिवशी म्हणजे व्रता दिवशी तरी केलेच पाहिजे. सोमवार हा शंकराचा आवडता वार म्हणून समजला जातो. मग शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुलीसुद्धा उपवास करतात. जे लोक सोमवारी भगवान शिवशंकराची धार्मिक पूजा, व्रत करतात त्यांना सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. कारण या काळात देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. म्हणून विवाहित महिलांबरोबरच अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत नक्कीच करू शकता. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यात जे भक्त शिवशंकराची अंतःकरणापासून पूजा, उपवास करतात त्यांच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात असे म्हणले आहे. तर जे लोक श्रावणी सोमवारचं व्रत करणार आहेत तर त्या लोकांनी सकाळी भगवान शिवशंकराची अगदी मनोभावे पूजा करावी, त्यांच्यावरती बेलपत्र अर्पण करावे. उपवासा दिवशी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये फळे किंवा दूध घेऊ शकता. जी फळे उपवासाला चालतील ती तुम्ही उपवासादरम्यान ताजी फळं घेतली पाहिजेत किंवा दुधाचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. बऱ्याच भागामध्ये श्रावणी सोमवारी भगर खाल्ली जात नाही बघा. बऱ्याच भागामध्ये ही पद्धत अजूनसुद्धा रूढ आहे. आमच्या भागामध्ये सुद्धा श्रावणी सोमवारी भगर खाल्ली जात नाही. त्याऐवजी तुम्ही साबुदाणा खिचडी सुद्धा खाऊ शकता किंवा बरेच जण उपवासामध्ये तळलेले पदार्थ खातात, पण त्याऐवजी तुम्ही उकडलेले पदार्थ खाऊ शकता, जसे की रताळे असेल किंवा बटाटा असेल, असे पदार्थ तुम्ही थोडेफार खाऊ शकता. पण वरीचे तांदूळ म्हणजेच भगर ही आमच्या भागामध्ये खाल्ली जात नाही, बऱ्याच भागामध्ये खाल्ली जात नसेल. जर तुमच्याकडे थोडीफार वेगळी पद्धत असेल तर त्या पद्धतीनुसार तुम्ही खाऊ शकता.
किंवा ज्यांना काही पोटभरीचं खायचं नसेल तर त्या लोकांनी राजगिरा लाडू, खजूर, रताळे, फळे, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. ज्या लोकांनी श्रावणी सोमवार केला असेल त्यांनी प्रदोषकाळी किंवा सायंकाळीही उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे सकाळी आणि दुपारी तुम्ही काहीतरी हलका आहार घ्या आणि सायंकाळी आपण सात्विक जेवण करून उपवास सोडला तरीही चालेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? थोडासा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.